Maharashtra today twenty four news, सत्य.
बीड जिल्ह्यासह केज तालुक्यामध्ये मागील पंधरा ते वीस दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे केज तालुक्यात शेकडो एकर सोयाबीन पिकाचं शंभर टक्के नुकसान झालंय. मांजरा नदीचं पाणी अनेक गावामध्ये शिरलं. मांजरा धरण ओव्हरफ्लो झालंय. सर्व दरवाजे उघडले असून तरीसुद्धा पाणी कळंब शहरासह केज तालुक्यातील मांजरा नदीकाठच्या गावामध्ये घुसलंय. नदीकाठच्या गावात पाणी शिरलं असून सोयाबीन, तूर, कापूस, ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोयाबीन पीक हे शंभर टक्के गेले असून शेतकरी आता मोठ्या संकटात सापडलाय. दिवाळी कशी साजरी करणार असा प्रश्न पडलाय. मागच्या दोन ते तीन दिवसा अगोदरच अतिमुसळधार पाऊस झाला होता, त्यात पुन्हा आभाळ फाटलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कधी झालाच नाही. घरात पाणी शिरलं, शेतात कापणीला आलेलं पीक पाण्यात सडत आहेत, जनावरे दगावली. सर्व बाजूंनी शेतकरी संकटात सापडलाय. अजून सुद्धा सरकारी मदत पोहोचली नाही. पंचनामे करून सुद्धा सरसकट कर्जमाफी, पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान द्यावे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी सर्व शेतकऱ्यांमधून केली जाते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तात्या गवळी, केज बीड.
हा, तुमची अडचण काय?
कालच्या पहाटे सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून इथे जोरदार पाऊस चालू आहे. या पावसामुळे कालपासून काळेगावचा संपर्क तुटलेला आहे आणि हा काय आजच संपर्क तुटलेला नाही. ह्या पंधरा दिवसामध्ये कमीत कमी सहा ते सात वेळेस सहा ते सात वेळेस भरपूर पाणी आल्यामुळे काळेगाव, पिंपरी ह्या गावाला इतकी अडचण येते की तिकडं वांद्रा नदीला पूर असल्यामुळे कळंबला जाता येत नाही, बोबाटी नदीला पूर असल्यामुळे तिकडे केजला जाता येत नाही, तिकडे चिंचोली मार्गे जाता येत नाही. अक्षरशः एवढी बिकट परिस्थिती सध्या ह्या चार पाच खेडेगावावर आलेली आहे. अक्षरशः इतक्या जोराचा पाऊस आहे की तेथे नव्याण्णव टक्के पिकं गेलेले आहेत आणि सगळ्या ग्रामस्थांना एवढी अडचण आहे की जेणेकरून कुठं घराच्या बाहेर पडता येत नाही.
राजकीय नेत्याचा काही प- मदतीचा वि-
एवढीच अपेक्षा आमची की जेणेकरून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावी आणि ह्या रोड ह्या रोडचा पूल आहे जो त्याची थोडी हाईट उंच करून इथून जाणारा याची आणि त्याची लेवल लेवल मध्ये घेऊन हा पूल पूल एक कंप्लीट करून घ्यावा, एवढी एक विनंती.
किती टक्के नुकसान झालंय तुमच्या प- सोयाबीन असेल, कांदा असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, जनावरांचे काय हाल आहेत सध्या?
आज पूर्णपणे शंभर टक्के नुकसान आहे. अक्षरशः जनावरांचे तर इतके हाल आहेत की जनावरांना काही खार टाकता येत नाही, खाता येत नाही जनावरांनी, आणि जेणेकरून चोवीस तास पाऊस चालू असल्यामुळे जनावरांना काहीच नाही. कांदा पीक पूर्णपणे गेलेलं आहे. सोयाबीन आज सोयाबीन त्या क्षेत्रामध्ये सोयाबीन दिसत नाही, पूर्णपणे तळ्यासारखं हे आलेली आहे शेताला.
बरं, तुम्ही उपसरपंच काळेगाव घाटचे, तुम्ही शासनाला कळविलं का काही?
हो, शासनाला कळवलेलं आहे
काय कळवलं तुम्ही?
की गावामध्ये भरपूर नदीला पाणी आलं आहे, शेतामध्ये पाणी गेले, सोयाबीनच्या पिकाचं बाकी कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे.
बर, तलाठी, तहसीलदार कोणी?
आणि कोणीही दखल द्यायला आलेलं नाही.
तलाठी साहेब आलेत, पंचनामे केले, काही गोष्टीचे पंचनामे राहिलेत करायचे अजून. आणि आता पंचनामे करून गेल्याच्या नंतर जास्त पाऊस पडलाय, तर यामध्ये तर पूर्णपणे नुकसान झालेले आहे.
बरं, मग ह्याच्या या नुकसानाबद्दल शासनाला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला काय बोलाय, आपलं काय संदेश द्यायचा आहे का तुम्हाला?
आमची एवढीच म्हणणं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या आणि कुठं चौतीसशे रुपये हेक्टरनं असं रेटकीच्या वेळा पुस्तकासारखं काय करू नका. कमीत कमी शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, एवढीच आमची कळकळीची विनंती, बाकी दुसरं काही नाही.
झालेल्या नुक नुकसानाचं शासनाला काय सांग संदेश द्यायचा आहे तुम्हाला शेत शेतकरी म्हणून?
आज सांगायचं तात्पर्य सांगायचं तात्पर्य म्हणलं तर आज ही हातातोंडाला आलेला घास शेतकऱ्याने वर्षभर कष्ट केलेले आहे. ह्याच पिकाला शेतकऱ्याने आपल्या मुलासमान सांभाळलेले. अक्षरशः आज ह्या शेत पिकाचे कुठेतरी दहा पाच रुपये करून शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह भागायचा भागविणार होता. आजच्या घडीला हे पिकामध्ये एकही बी एकही रुपयाचा आज फायदा नाही. आज पूर्णपणे हे पीक नासून गेलंय, सडलंय, याचा काही उपयोग नाही. साक्षात येऊन तुम्ही पंचनामे पंचनामे म्हणतात, येऊन येऊन पहा, याचा अक्षरशः घाण वास येतोय. ही आज पूर्णपणे पीक वाया गेलेलं आहे. ह्याच्यापासून शेतकऱ्याला एकही रुपयाचा फायदा नाही. एवढीच अपेक्षा आहे की शासनानं लवकरात लवकर याची काय ती कारवाई करून शेतकऱ्याला भरघोस मत द्या, मतदान मदत द्यावी, एवढीच विनंती आमची.
अक्षरशः मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. मुख्यमंत्र्याची स्वतःची खुर्ची वीस लाख रुपयाची आणि मुख्यमंत्री मदत करतोय चौतीसशे रुपये. अक्षरशः सोयाबीनची बॅग आहे पस्तीसशे रुपयाची आणि मुख्यमंत्री एकरी कुठं चौतीसशे रुपये द्यायला लागला. लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना.
सोयाबीन पेरणीपासून काढणीपर्यंत आजपर्यंत आपल्या शेतकऱ्याला किती खर्च आहे?
एक एकरी सरासरी शेतकऱ्याला सुरुवातीपासून कमीत कमी सतरा ते अठरा हजार रुपये खर्च आहे एका बॅगचा. नांगरणीचे पैसे आहेत, मोगणीचे पैसे आहेत, पेरणीचे पैसे आहेत, खताचे पैसे आहेत, बॅगीचे पैसे आहेत. अक्षरशः याच्यासाठी फवारणी, दुबणी, प्रत्येक गोष्ट खुरपिण्यासकट हिशोब केला तर एका बॅगेचा पूर्णपणे खर्च अठरा ते वीस हजार रुपये येतो. आणि आज ही पूर्णपणे आमच्या हातातोंडाला आलेला घास अक्षरशः पावसाने आमच्यापासून हिरावून घेतलेला आहे. आज कुणी साक्षात येऊन पहा तुम्ही, एकही बी आतलं उपयोगाचं नाही.
हे अ, बिया भरणाला, आपलं ह्या शेती खर्चाला प कसे?
आम्ही अक्षरशः पीक कर्ज घेऊन हे आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवलेला आहे, खत बी हे केलेलं आहे.
हां.
आज आमचं पीक कर्ज हे माफ करतो म्हणले, माफ केलेलं नाही. आज आमची आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आमच्यावर पूर्णपणे. आम्ही सगळ्यांना हे केलेलं आहे की आमच्या आम्हाला संपर्क तुटलेला आहे, आमचे आर्थिक नुकसान भरपूर झालेलं आहे, आमचे पंचनामे करा, हे करा, ते करा.
सध्या बँका आपलं काय म्हणतात तुम्हाला फोन लावून काय विचारतात?
आम्हाला बँकेचा असा आदेश येत आहे की तुम्ही डायरेक्ट या आणि पीक कर्ज भरा, आम्ही पुन्हा भरून आधी भरा, आम्हाला स्वतःहून फोन लावून पीक कर्ज भरा म्हणे आमच्या अशी तंबी केल्यासारखं केलेले आणि आमचा हा- हातातोडा शरीराला सुद्धा घास आज ह्या निसर्गाने नेलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? बँका वारंवार फोन करतात, तुम्ही काय बँकाला उत्तर देता?
बँकाला सध्या आम्ही हेच सांगितलं होतं की सोयाबीन निघल्याच्या नंतर आम्ही भरू, हे करू, ते करू, पण आता आमच्या परिस्थितीच नाहीये बँकेना प- कर्ज देण्याची, मग रिटर्न पैसे देण्याची.
शासनाला एवढाच पर्याय आहे साहेब की आजची आज पीक कर्ज कर्जमुक्ती करावी आणि याच्यापेक्षा तुम्ही दुसरी अजून कुठला योग्य वेळ पाहायची. त्या दिवशी ब- ओमराजे साहेबांनी सांगितलं हीच योग्य वेळ आहे शेतकऱ्याची. आज शेतकऱ्याचे अक्षरशः खायचे वांदे, घरामध्ये तेल मीठ राहिलेलं नाही, काय नाही. आज मला सांगा, याच्या जीवावर आम्ही आज प्रत्येक गोष्ट केलेली आहे. आज प्र- काही शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न करायचे आहेत, कुणाचे काय करायचे, प्रत्येक गोष्ट याच्या जीवावर केले आणि आज हेच गेलं, आमच्याच खायची पंचायत आहे उद्या, चला काय खावा ही. आणि याच्यावर तुम्ही अजून आम्हाला पीक कर्ज भरा म्हणून हे करतात, ही तरी कुठली थोडीशी तरी वाटली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.